नमस्कार. आज शिवजयंती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीकांत मोरे यांची कविता. सोन्याच्या नांगराचा फाळा भूमाते चरणी अर्पण केला. सोन्याच्या नांगराचा फाळा भूमाते चरणी अर्पण केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाया रचला भारतीय संस्कृतीचा. पाया रचला भारतीय संस्कृतीचा छत्रपती शिवाजी महाराजांनी. विश्वात आता भारतीय ध्वज उंच फडकतो. विश्वात आता भारतीय ध्वज उंच फडकतो. दिले बळ पंखात आपल्या कुशलतेने. दिले बळ पंखात आपल्या कुशलतेने छत्रपती शिवाजी महाराजांनी. अखंड भारतवर्षात घोड्यांच्या टापाखाली शत्रूला आव्हान दिले. अखंड भारतवर्षात घोड्यांच्या टापाखाली शत्रूला आव्हान दिले छत्रपती शिवाजी महाराजांनी. वादळासम वेगधारा होऊन कोसळले. वादळासम वेगधारा होऊन कोसळले. शत्रूला बुद्धिबळावरती नामोहरम केले. शत्रूला बुद्धिबळावरती नामोहरम केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. कडाडून सोडले ब्रह्मांड, वीज होऊन तळपत होती शिवबाची आई. कडाडून सोडले ब्रह्मांड, वीज होऊन तळपत होती शिवबांची आई. निर्मिले स्वराज्य सर्व धर्म समभाव. निर्मिले स्वराज्य सर्व धर्म समभाव. आई जिजाऊंची भारतीय संस्कृती रुजवली. आई जिजाऊंची भारतीय संस्कृती रुजवली छत्रपती शिवाजी महाराजांनी. हृदयात पेटवली आग त्यागाची भावना. हृदयात पेटवली आग त्यागाची भावना. स्वदेशी लढाऊ बाणा जोपासला घराघरातून. स्वदेशी लढाऊ बाणा जोपासला घराघरातून छत्रपती शिवाजी महाराजांनी. माणूस धर्म मानव धर्म जपण्याची शिकवण दिली. माणूस धर्म मानव धर्म जपण्याची शिकवण दिली. आईची थोरवी जपली. माणूस धर्म मानव धर्म जपण्याची शिकवण दिली. आईची थोरवी जपली छत्रपती शिवाजी महाराजांनी. जय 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 शिवराय, जय जिजाऊ.